शिरपूर शहरातील निमझरी नाक्यावर एटीएम फोडण्याच्या अज्ञातांचा प्रयत्न, एटीएम सुरक्षिततेचा प्रश्न शहरात पुन्हा ऐरणीवर. शहरातील निमझरी नाक्यावर रसिकलाल पटेल नगरमध्ये असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेचे एटीएम कटरच्या सहाय्याने फोडण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचे 30 जून 2024 रोजी पहाटे 2:30 वाजच्या सुमारास उघडकीस आले आहे. एटीएम कॅबिनमधील सीसीटीव्ही कॅमेरे थेट मुंबई शाखेशी जोडण्यात आलेले असल्याने एटीएममधील लाखो रुपये वाचले आहेत. मात्र सदर घटनेमुळे शिरपूर शहरातील एटीएम मशीनच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. या प्रकरणी मुंबई येथील Hitachi payment service private limited कंपनीचे चॅनल एक्झिक्युटिव्ह नितीन सुनील पाठक, राहणार नवनाथ नगर, वाडी भोकर रोड, देवपूर, धुळे यांनी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्याने 2 संशयितांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. शिरपूर शहरातील निमझरी नाक्यावरील रसिकलाल पटेल नगरमधील स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेच्या एटीएममध्ये 30 जून 2024 रोजी पहाटे 2:30 वाजच्या सुमारास डोक्याला आणि तोंडाला रुमाल बांधलेले 30 ते 35 वर्षीय वयोगटातील 2 तरुण घुसून सीसीटीव्ही कॅमेऱ्याला स्प्रे मारून गॅस कटरच्या साहाय्याने एटीएम मशीन कापून त्यात असलेली रोख रक्कम चोरी करण्याचा प्रयत्न करताना मुंबई येथील Hitachi payment service private limited कंपनीच्या मुख्य शाखेतील सीसीटीव्ही स्क्रीनवर दिसून आले. त्यामुळे कंपनीने लागलीच पोलिसांना संपर्क साधून माहिती दिली. पोलिसांना माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेतली, मात्र तोपर्यंत चोरटे पसार झाले. एटीएम मशीनची पाहणी केली असता चोरट्यांनी एटीएम मशीन गॅस कटरच्या सहाय्याने कापण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचे दिसून आले. एटीएममध्ये 30 लाख रुपये होते, मात्र ते सुरक्षित असल्याचे आढळून आले आहे. घटनास्थळी फॉरेन्सिक पथकाला देखील पाचारण करण्यात आले आहे. पुढील तपास PSI Sandeep Darbade हे करीत आहे.